माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मस्तपैकी चुलीवर मटण बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 1.5 किलो मटण घेतलेले आहे. त्याला हळद व मीठ लावून व्यवस्थित मिक्स करून मॅरिनेट करायला ठेवायचे आहे. आता आपण चुलीवर मटण बनवणार आहोत. त्यासाठी एक टोप घेतलेला आहे आणि त्याला व्यवस्थित माती लावून घ्यायची, म्हणजे टोप खराब होत नाही. तर आपण चुलीवर टोप ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेले आहे. आता आपण त्यामध्ये मॅरिनेट केलेले मटण टाकून घेऊयात. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे ते. त्यावरती झाकण ठेवून त्यामध्ये पाणी ओतून घ्यायचे आहे, म्हणजे ते पाणी गरम होते आणि नंतर ते आपल्याला मटणामध्ये टाकण्यास उपयोगी पडते. तर पाणी वरचे गरम झालेले आहे, आपल्याला मटण एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. गरम झालेले पाणी आपण त्यामध्ये ओतून घेऊयात. चुलीवर मटण शिजून भाजी बनवली ना, खूप छान होते. आता आपल्याला मसाला बनवायचा आहे, त्यासाठी मी 2 कांदे चुलीमध्ये व्यवस्थित भाजून घेणार आहे. आता त्याची साल काढून घ्यायची आहे व्यवस्थित. तर आता आपण मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे खडे मसाले घेतले आहेत. खोबरं व्यवस्थित भाजून घेतलेले आहे आणि चुलीमध्ये भाजून घेतलेला कांदा घेतलेला आहे. तर धने आणि खडे मसाला पहिल्यांदा बारीक करून घ्यायचा, त्यानंतर त्यामध्ये खोबरे टाकायचे, तेही बारीक करून घ्यायचे. नंतर चुलीमध्ये भाजून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित त्याची पेस्ट करून घ्यायची. आता इथे आपले मटण शिजलेले आहे, तर आपण आळणी बाजूला करणार आहोत आणि त्यामधले मटण बाजूला करणार आहोत. एका टोपामध्ये आपण आळणी ओतून ठेवणार आहोत व दुसऱ्या टोपामध्ये सुके मटण बाजूला काढून घेणार आहोत. तर आपण फोडणीसाठी इथे आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून ठेवलेली आहे. इथे मीठ घेतलेले आहे चवीनुसार, हळद, हे मी ज्वारीचे पीठ तेल टाकून व्यवस्थित भाजून घेतलेले आहे, त्यामुळे भाजीला थिकपणा येतो आणि भाजीही छान लागते चवीला. हे आपलं करून घेतलेले वाटण आहे आणि हा आपला घरचा मसाला आहे. हे सर्व आपण फोडणीला वापरणार आहोत.
तर आता आपण टोपमध्ये तेल ओतले आहे व आता हिरवा मसाला वाटलेला आहे ना ते 2-3 चमचे घेतलेला आहे, तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. नंतर वाटण केलेलं आहे ते टाकून घ्यायचे आहे, तेही तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. नंतर आपला घरगुती मसाला, हळद हे सगळे मसाले टाकून व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आणि मसाला परतून झाल्यानंतर शेवटी आपण भाजून घेतलेले ज्वारीचे पीठ आहे ना ते टाकायचे आहे आणि ते मिक्स करून व्यवस्थित मग आपण जे अळणी काढून ठेवले होते ना ते त्यामध्ये ओतून घ्यायचे आहे. आणि आपल्याला हवा तेवढा आपण रस्सा करून घेणार आहोत. तर आपला रस्सा तयार झालेला आहे. हा रस्सा चुलीवर केल्यामुळे खूप छान लागतो चवीला. थोडीशी कोथिंबीर आपण टाकून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता रस्स्याला किती मस्त असा कट आलेला आहे, दिसायलाही किती छान दिसत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.